Good morning students. कालच्या क्लासमध्ये आपण क्वेश्चन नंबर तीन समजून घेतलं होतं. आज आपण क्वेश्चन नंबर फोर समजून घेऊ. Following balance sheet of Om Limited was prepared as on thirty first March two thousand nineteen. Balance sheet दिलेली आहे ओम लिमिटेडची, जी एकतीस मार्च दोन हजार एकोणीसची आहे. लॅबिलिटी साईडला दिलेला आहे one lakh fifty thousand equity shares of rupees ten each fully paid. Amount दिलेली आहे पंधरा लाख रुपये. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचे शेअर दिलेले आहेत twelve thousand five hundred nine percent preference shares of rupees hundred each fully paid. Equity शेअरची व्हॅल्यू दहा रुपये आहे आणि प्रेफरन्स शेअरची व्हॅल्यू आहे शंभर रुपये. फेस व्हॅल्यू आणि पेडअप व्हॅल्यू सारखीच आहे. जर सारखी नसती तर दोन व्हॅल्यू दिलेल्या असत्या, परंतु सारखी असल्यामुळे या ठिकाणी एकच पेडअप व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू दिलेली आहे. त्यानंतर ट्वेल्व पर्सेंट डिबेंचर्सची अमाऊंट दिलेली आहे one lakh twenty five thousand. Interest due on debentures सतरा हजार पाचशे रुपये. क्रेडिटर्स पाच लाख दहा हजार रुपये आणि बॅलन्स शीटची टोटल आहे चौतीस लाख दोन हजार पाचशे रुपये. त्यानंतर असेट साईडचे पद दिलेले आहेत. Goodwill one lakh twenty five thousand, building five lakh, machinery thirteen lakh fifty thousand, furniture ninety thousand, vehicles two lakh save twenty seven thousand five hundred. Vehicles ही सुद्धा असेट आहे. व्हेकल जी ज्या व्यवसायामध्ये वापरल्या जात असतील वस्तूची ने आण करण्याकरिता, अशा प्रकारच्या काही व्हेकल्स असतील तर त्या त्यांचासुद्धा समावेश असेट्समध्ये केला जातो. अशा व्हेकल्सची अमाऊंट आहे दोन लाख सत्तावीस हजार पाचशे. त्यानंतर आहे डेप्टर्स सहा लाख पन्नास हजार, स्टॉक एक लाख बारा हजार पाचशे रुपये, प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस एक लाख पंचवीस हजार आणि profit and loss account loss आहे त्या कंपनीचा दोन लाख बावीस हजार पाचशे रुपये आणि टोटल आहे चौतीस लाख दोन हजार पाचशे रुपये. अशा पद्धतीची बॅलन्स शीट दिलेली आहे.
त्यानंतर बॅलन्स शीट नंतरची जी माहिती दिलेली आहे, ड्यू टू कंटिन्युअस लॉस, सतत तोटा झाल्यामुळे the company decided to reorganize the following scheme. कंपनीने ठरवलं, काय ठरवलं? To reorganize the following scheme. कंपनीचं Reorganisation करायचं ठरवलं आणि त्याकरिता खालील स्कीम, खालील योजना तयार करायचं कंपनीनं ठरवलं. Number one, paid up value of an equity share be reduced by rupees six per share. या ठिकाणी by rupees six per share असं म्हटलेलं आहे. बाय म्हणजे ने, सहा रुपयाने, सहा रुपयाने काय करायची आहे? कमी करायची आहे. त्यामुळे बाय या शब्दाचा जर वापर केला असेल तर तेवढ्या रुपयाने रिड्यूस करायचं आहे, कमी करायची आहे व्हॅल्यू. मग इक्विटी शेअरची व्हॅल्यू किती होती? दहा रुपये आहे. बॅलन्स शीटमध्ये दिलेली दहा रुपये आहे. योजनेमध्ये काय करायचं आहे? सहा रुपयाने कमी करायचं आहे, म्हणजे किती रुपये ठेवायचे आहे? चार रुपये. दहा रुपये मायनस सहा रुपये, उरली किती? चार रुपये. ही नवीन बॅलन्स शीटमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर दुसरी ॲडजस्टमेंट दिलेली आहे, paid up value of preference share be reduced by rupees forty per share. Paid up value of preference share. त्यानंतर दुसरी जी ॲडजस्टमेंट दिलेली आहे ती प्रेफरन्स शेअर्सवर दिलेली आहे, प्रेफरन्स शेअर्सवर दिलेली आहे दुसरी adjustment. Paid up value of preference share be reduced by rupees forty per share. काय होत आहे? चाळीस रुपयाने रिड्यूस बाय म्हटलं आहे. या ठिकाणी सुद्धा काय म्हटलं आहे? रिड्यूस बाय म्हणजे चाळीस रुपयाने शेअरची व्हॅल्यू ती कंपनी कमी करत आहे, ती कंपनी कमी करत आहे rupees forty per share and they be converted into ten percent preference shares.
हं.
आणि
हॅलो.
फक्त डिव्हिडंडचा जो रेट आहे तो टेन पर्सेंट होत आहे, प्रेफरन्स शेअर टेन टेन पर्सेंट होत आहे.
अं, हो आहे, ते क्लास घेत आहेत.
याला काही करायचं नाही. They be converted into ten percent preference share, दहा टक्के होत आहे.
कोण बोलत आहे? अच्छा अच्छा, नाही ते क्लास घेत आहेत, मग नंतर करायला सांगा त्यांना.
जो नऊ टक्के आहे तो दहा टक्के होत आहे. तर फक्त आपल्याला काय पाहिजे, कितीने कमी होत आहे किंवा किती ठेवली ठेवली जात आहे. तर पहा, प्रेफरन्स शेअरची व्हॅल्यू आहे शंभर रुपये, ती चाळीस रुपयाने कमी होत आहे, म्हणजे किती रुपये उरेल? साठ रुपये. साठ रुपये आपल्याला नवीन बॅलन्स शीटमध्ये दाखवायचे आहेत. त्यानंतर तिसरी ॲडजस्टमेंट आहे, ही थोडी वेगळी आहे, आतापर्यंत आलेली नाही अशा प्रकारची adjustment. Debenture holders agreed to forgo their claim on interest due to them.
डिबेंचर होल्डर्स, पहा डिबेंचर दिलेले आहेत प्रॉब्लेममध्ये ट्वेल्व पर्सेंट डिबेंचर्स, अमाऊंट आहे एक लाख पंचवीस हजार. याच्याविषयीची ही ॲडजस्टमेंट आहे. डिबेंचर होल्डर्स ॲग्रीड, ते तयार झाले कशाकरिता? To forgo their claim on interest due to them. पहा इंटरेस्ट ड्यू ऑन डिबेंचर आहे सतरा हजार पाचशे रुपये, ही त्या संबंधीची ॲडजस्टमेंट आहे. टू फोरगो, फोरगो म्हणजे काय? त्याग, त्याग करायचं ठरवलं म्हणजे सोडून द्यायचं, आम्ही सोडून देतो बा, जो काही व्याज होता तो तुम्ही देऊ नका असं त्यांनी जुन्या कंपनीला म्हटलं. आणि म्हणून त्यांनी जो काही व्याज होता सतरा हजार पाचशे रुपये तो सोडायचं ठरवलं, त्याचा त्याग करायचा ठरवला. म्हणून अशा प्रकारची ॲडजस्टमेंट दिलेली आहे. Debenture holders agreed to forgo म्हणजे सोडून द्यायचं ठरवलं, त्याग करायचा त्या रकमेचा, their claim on interest due to them. कोणत्या रकमेचा? इंटरेस्ट ड्यू ऑन डिबेंचर सतरा हजार पाचशे रुपयाचा. तर याचा जो इफेक्ट आहे, कारण ही लॅबिलिटी असल्यामुळे हे जर सोडून देत असेल तर त्याचा एक इफेक्ट कॉन्ट्रीब्युशन या साईडलाच करायचा आहे, कॉन्ट्रीब्युशन साईडला त्याचा इफेक्ट करायचा आहे. जी स्कीम Reorganisation ची स्कीम असते इंटरेस्ट ड्यू ऑन डिबेंचर सतरा हजार पाचशे रुपये सोडत आहे लॅबिलिटीवाला, म्हणून सतरा हजार पाचशे रुपये त्यांच्याकडे काय होतील? उपलब्ध होतील. आणि त्याची एक एंट्री पण करायची आहे. त्यानंतर चौथी ॲडजस्टमेंट दिलेली आहे, available fund on capital reduction. जो काही फंड उपलब्ध झाला भांडवल कमी करून, पहा इक्विटी शेअरची व्हॅल्यू सहा रुपयाने कमी केली आणि प्रेफरन्स शेअरची व्हॅल्यू चाळीस रुपयाने कमी केली, म्हणजे टोटल इक्विटी शेअर कमी केल्यामुळे नऊ लाख रुपये उपलब्ध झाले आणि प्रेफरन्स शेअर्सची व्हॅल्यू चाळीस रुपयाने कमी केली आणि अशा प्रकारे पाच लाख रुपये उपलब्ध झाले. आणि इंटरेस्ट ड्यू ऑन डिबेंचर, जे डिबेंचरवरचं इंटरेस्ट होतं त्यांनी सोडून दिलं, म्हणजे असे सतरा हजार पाचशे रुपये, म्हणजे टोटल किती पैसे उपलब्ध झाले? चौदा लाख सतरा हजार पाचशे रुपये कंपनीकडे उपलब्ध झाले. त्या पैशाचा कशा प्रकारचे वापर करणार आहे कंपनी ते चौथ्या ॲडजस्टमेंटमध्ये दिलेलं आहे. Available fund on capital reduction जे चौदा लाख सतरा हजार पाचशे रुपये उपलब्ध झाले त्याचा वापर कशा प्रकारे करायचा आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. Is to be utilise, कशा पद्धतीने वापर करायचा आहे? टू राईट ऑफ गुडविल, गुडविलची व्हॅल्यू पहा एक लाख पंचवीस हजार रुपये आहे, एक लाख पंचवीस हजार रुपये काढून टाकायचे आहेत खात्यातून. त्यानंतर accumulated loss, profit accumulated loss म्हणजे असेट साईडचं जे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचं पद दिलेलं असते ते पद ते आहे दोन लाख बावीस हजार पाचशे आणि प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस एक लाख पंचवीस हजार हे काय करायचं आहे खात्यातून काढून टाकायचे आहेत ह्या amount. Give necessary journal entries in the books of Om Limited. Om कंपनीच्या पुस्तकामध्ये जर्नल एंट्र्या करायच्या आहेत.
तर पहा, दिलेली बॅलन्स शीट आणि दिलेल्या स्कीमवरून सर्वप्रथम आपल्याला रिऑर्गनायझेशनची अशा प्रकारे स्कीम तयार करावी लागते. तर पहा, पहिली जी ॲडजस्टमेंट दिलेली आहे त्या ॲडजस्टमेंटनुसार paid up value of equity share be reduce by six per share. Equity शेअरची व्हॅल्यू सहा रुपयाने कमी करायची आहे आणि म्हणून जी जी लॅबिलिटी कमी करायची असेल किंवा ज्या लॅबिलिटी होल्डरने ती लॅबिलिटी सोडली असेल तर त्याचा इथे कॉन्ट्रीब्युशन या साईडला ती नोंदवायचं आहे. तर इक्विटी शेअरची जी व्हॅल्यू आहे ही सहा रुपयाने कमी करायची आहे. टोटल इक्विटी शेअर किती आहेत? नंबर ऑफ इक्विटी शेअर्स एक लाख पन्नास हजार. एक लाख पन्नास हजार गुणिला सहा किती होते? नऊ लाख रुपये. त्यानंतर प्रेफरन्स शेअर, दुसरी ॲडजस्टमेंट दिलेली आहे प्रेफरन्स शेअरवर. Paid up value of preference share be reduce by rupees forty. Preference शेअरची व्हॅल्यू चाळीस रुपयाने कमी करायची आहे. प्रेफरन्स शेअर चाळीस रुपयाने कमी करायची आहे. Number of preference shares balance शीटमध्ये दिलेले आहेत बारा हजार पाचशे गुणिले चाळीस, किती रक्कम उपलब्ध होईल? पाच लाख रुपये. त्यानंतर तिसरी ॲडजस्टमेंट दिलेली आहे debenture holders agreed to forgo their claim on interest due to them. J debenture holders होते ट्वेल्व पर्सेंट डिबेंचर्स आणि त्याच्या खालीच त्याचं जे इंटरेस्ट आहे डिबेंचरवरचं इंटरेस्ट ते दिलेलं आहे. इंटरेस्ट ड्यू ऑन डिबेंचर सतरा हजार पाचशे रुपये. डिबेंचर होल्डर काय करत आहेत? जो काही व्याज होता डिबेंचरवरचा, इंटरेस्ट ऑन डिबेंचर, तो सोडून देत आहेत, त्याचा त्याग करत आहेत, ते सोडून देत आहेत. ती अमाऊंट आहे सतरा हजार पाचशे, ती सोडून देत आहेत, सोडत आहेत, म्हणून असे सतरा हजार पाचशे रुपये उपलब्ध होतील. इंटरेस्ट ड्यू ऑन डिबेंचर हे सुद्धा कॉन्ट्रीब्युशन या साईडला घ्यायचं आहे. त्यानंतर चौथी जी ॲडजस्टमेंट दिलेली आहे त्या ॲडजस्टमेंटनुसार profit and loss account write off करायचा आहे पूर्णपणे. या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची व्हॅल्यू इकडे तिकडे झालेली आहे, तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची जी व्हॅल्यू आहे ही आहे दोन लाख बावीस हजार पाचशे रुपये आणि प्रिलिमिनरी एक्सपेन्सेसची व्हॅल्यू आहे एक लाख पंचवीस हजार रुपये आणि गुडविलची व्हॅल्यूसुद्धा एक लाख पंचवीस हजार रुपये आहे. तर अशा प्रकारे हे तीनही पदं goodwill, profit and loss account आणि प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस खात्यातून काढून टाकायचे आहेत, तीनही व्हॅल्यू खात्यातून काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर जे बॅलन्स आहे ते बॅलन्स कुठे ट्रान्सफर करायचं हे प्रॉब्लेममध्ये दिलेलं नाही आहे. प्रॉब्लेममध्ये असं दिलेलं नसलं आणि अमाऊंट जर बॅलन्स उरत असेल स्कीममधली तर ती कॅपिटल रिझर्व्ह अकाउंटला ट्रान्सफर करायची. प्रॉब्लेममध्ये दिले असो किंवा नसो.
दिलं असेल तर त्या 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 पर्टिक्युलर असेटला किंवा कॅपिटल रिझर्वला म्हटलं तर कॅपिटल रिझर्वला ट्रान्सफर करायची. परंतु प्रॉब्लेममध्ये काही दिलं नसेल आणि बॅलन्स उरत असेल तर ते कॅपिटल रिझर्व अकाउंटला ट्रान्सफर करायची जी काही अमाऊंट असेल ती. तर पहा, कंट्रीब्युशन म्हणजे भांडवल कमी करून अमाऊंट उपलब्ध होत आहे चौदा लाख सतरा हजार पाचशे रुपये आणि या चौदा लाख सतरा हजार पाचशे रुपयामधून चार लाख बहात्तर हजार पाचशे रुपये काय केले? राईट ऑफ केले. म्हणजे profit and loss account, goodwill आणि प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस असे चार लाख बहात्तर हजार पाचशे रुपये राईट ऑफ केले, खात्यातून काढून टाकले. आता उरले किती? नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये. हे कुठे ट्रान्सफर करायचे आहेत? कॅपिटल रिझर्व्ह अकाउंटला ट्रान्सफर करायचे. प्रॉब्लेममध्ये दिलेलं नाही तसं, तरीसुद्धा कॅपि जी जो काही बॅलन्स असेल तो बॅलन्स कॅपिटल रिझर्व्ह अकाउंटला ट्रान्सफर करायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्वप्रथम स्कीम तयार करायची आहे. प्रॉब्लेममध्ये विचारलं नसते की स्कीम तयार करा, परंतु स्कीम जर तयार केली नाही, डायरेक्ट जर आपण एंट्र्या करायला गेलो तर काही चुका होण्याची शक्यता असते. जोपर्यंत आपण या विषयात परफेक्ट होणार नाही तोपर्यंत स्कीम केल्याशिवाय आपण एंट्र्या करू शकणार नाही. त्यामुळे स्कीम करायला फारसा वेळ लागत नाही आणि त्यामुळे स्कीम तयार करायची Reorganisation ची सर्वप्रथम अशा प्रकारे आणि त्यानंतरच एंट्र्या करायच्या आहेत. तर पहा, पहिली जी ॲडजस्टमेंट दिलेली आहे इक्विटी शेअरवरची, त्याच्यावर पहिली एंट्री केलेली आहे या ठिकाणी. पहिली ॲडजस्टमेंट आहे paid up value of an equity share be reduce by rupees six per share, सहा रुपयाने कमी करायचं आहे. तर पहा, एंट्री अशा पद्धतीने होईल. Equity share capital account debit, old value घ्यायची याची. ओल्ड व्हॅल्यू किती आहे? दहा रुपये आणि टोटल व्हॅल्यू आहे पंधरा लाख, पंधरा लाख रुपये घ्यायचे आहे. To equity share capital account new म्हणजे नवीन बॅलन्स शीटमध्ये किती ठेवायची आहे? चार रुपये. सहाने कमी केली म्हणजे किती ठेवायची आहे? चार रुपये. एक लाख पन्नास हजार गुणिला चार केलं, या ठिकाणी स्कीममध्ये करून दाखवलंच आहे किती होते, सॉरी एक लाख पन्नास हजार गुणिला चार केलं तर किती येते? सहा लाख. त्यानंतर to reconstruction account, capital reduction हा शब्द सुद्धा वापरू शकतो, रिकन्स्ट्रक्शन हा शब्द सुद्धा वापरू शकतो किंवा Reorganisation हा शब्द सुद्धा वापरू शकतो. याला काहीही होत नाही, कोणताही शब्द वापरता येतो. एकतर कॅपिटल रिडक्शन हा शब्द वापरू शकता, रिकन्स्ट्रक्शन हा शब्द वापरू शकता किंवा Reorganisation हा शब्द सुद्धा वापरू शकता.
तर या ठिकाणी रिकन्स्ट्रक्शन हा शब्द वापरलेला आहे. टू रिकन्स्ट्रक्शन अकाउंट सहा रुपये म्हणजे कमी करायचं आहे, सहा रुपयाने भांडवल कमी करायचं आहे. एक लाख पन्नास हजार गुणिला सहा किती होते? नऊ लाख रुपये. विश्लेषण लिहायचं आहे. Being face and paid up value of equity share reduce from rupees ten to rupees four. दहा रुपये व्हॅल्यू होती इक्विटी शेअरची, पेडअप व्हॅल्यू पण दहा होती आणि फेस व्हॅल्यू पण दहा होती. ती किती किती ठेवायची आहे? चार रुपये ठेवायची आहे. त्यानंतर दुसरी ॲडजस्टमेंट आहे paid up value of preference share be reduce by rupees forty per share and they be converted into ten percent preference share. तर दुसरी एंट्री केली आहे या ठिकाणी. या ठिकाणी nine percent preference share capital असं पाहिजे होतं. Nine percent preference share capital account debit old, त्याची व्हॅल्यू किती आहे? शंभर रुपये होती बॅलन्स शीटमध्ये दिलेली, बारा लाख पन्नास हजार टू. आता डि डिव्हिडंडचा रेट चेंज झाला, आता टेन पर्सेंट झाला, म्हणून नवीन बॅलन्स शीटमध्ये किती येईल? Ten percent preference share capital account new. किती ठेवायची आहे? साठ रुपये. चाळीसने कमी करायची आहे. व्हॅल्यू किती होती? शंभर रुपये. फेस व्हॅल्यू आणि पेडअप व्हॅल्यू शंभर रुपये होती, ती चाळीस रुपयाने कमी करायची आहे, म्हणजे किती ठेवायची आहे? साठ रुपये. त्यामुळे बारा हजार पाचशे गुणिला साठ किती होते? सात लाख पन्नास हजार रुपये. टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट कितीने कमी करायचे आहे? चाळीस रुपयाने. बारा लाख बारा हजार पाचशे गुणिला चाळीस किती होईल? पाच लाख रुपये. तर अशा पद्धतीने दुसरी एंट्री करायची आहे. त्याचं विश्लेषण तसंच being face and paid up value of preference share reduce from rupees hundred to rupees sixty. शंभर रुपये होती, ती किती ठेवायची आहे? साठ रुपये ठेवायची आहे. त्यानंतर तिसरी जी ॲडजस्टमेंट आहे, in debenture holders agreed to forgo their claim on interest due to them. जे डिबेंचर होल्डर होते, कर्ज रोखेधारक होते, त्यांनी त्यांचं जे इंटरेस्ट होतं ड्यू झालेलं, मिळालेलं नव्हतं, ड्यू झालेलं होतं, ते इंटरेस्ट सोडण्याची तयारी दाखवली, म्हणजे सोडलंच. आणि त्यामुळे त्या ते इंटरेस्टसुद्धा कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर केलं जाईल? कॅपिटल रिडक्शन अकाउंटला. त्यामुळे एंट्री होईल interest due on debentures account debit to Reconstruction account. अगोदरच सांगितलं आहे, कॅपिटल रिडक्शन हा शब्दसुद्धा वापरू शकतो किंवा रिकन्स्ट्रक्शन हा शब्दसुद्धा वापरू शकतो किंवा Reorganisation हा शब्दसुद्धा वापरू शकतो, परंतु तीनपैकी कोणताही एक शब्द वापरा. या ठिकाणी कुठे कुठे कॅपिटल रिडक्शन आला आहे आणि कुठे कुठे रिकन्स्ट्रक्शन आला आहे, तर कोणताही एक शब्द वापरायचा आहे. तर एंट्री अशा पद्धतीने होईल: interest due on debentures account debit to reconstruction account credit. किती होतं डिबेंचरवरचं इंटरेस्ट? सतरा हजार पाचशे. त्यामुळे अमाऊंट सतरा हजार पाचशेनं डेबिट आणि क्रेडिट होईल सतरा हजार पाचशे, सतरा हजार पाचशे. विश्लेषण लिहायचं आहे. Being debenture holders foregone their outstanding interest. त्यांनी काय केलेलं आहे? जो आउटस्टँडिंग इंटरेस्ट होता किंवा ड्यू झालेला जो इंटरेस्ट होता तो त्यांनी सोडून दिला, तो घेणार नाहीत, भविष्यामध्ये पण घेणार नाहीत, तो त्यांनी सोडून दिला. त्यानंतर शेवटची एंट्री जी आहे ती चौथ्या ॲडजस्टमेंटवर होते. Reconstruction account debit to goodwill account. गुडविलची value आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. To profit and loss account, या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दोन लाख बावीस हजार पाचशे आहे, परंतु ते चुकीनं एक लाख पंचवीस हजार झालं, ते थोडं करून घ्याल. एक लाख दोन लाख बावीस हजार पाचशे आणि प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस आहे एक लाख पंचवीस हजार रुपये आणि टू कॅपिटल रिझर्व्ह अकाउंट आहे चार लाख पंचेचाळीस हजार रुपये, जे स्कीममध्ये दिलेलं आहे. तशाच पद्धतीने स्कीमच्या अप्लिकेशन बाजूला जेवढे पदं दिलेले आहेत ते सर्व पदं या एंट्रीमध्ये घ्यायचे आहेत. Reconstruction account debit to goodwill account एक लाख पंचवीस हजार, to profit and loss account दोन लाख बावीस हजार पाचशे, टू प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस अकाउंट एक लाख पंचवीस हजार आणि टू कॅपिटल रिझर्व्ह अकाउंट नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये. अशा पद्धतीने चौथी नोंद करायची आहे आणि त्याचं विश्लेषण लिहायचं आहे. बिंग अमाऊंट अवायलेबल, हे चौथ्या ॲडजस्टमेंटमध्येच याविषयीची माहिती दिलेली असते, तसंच लिहायचं आहे या ठिकाणी. Being amount available on reconstruction use to write off fictitious and intangible asset, म्हणजे जी नामधारी संपत्ती आहे, गुडविल आहे, प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस आहे, losses and balance transfer to capital reserve account, आणि जी काय बॅलन्स आहे ती कॅपिटल रिझर्व्ह अकाउंटला ट्रान्सफर केलेली आहे. तर अशा पद्धतीने हे जे प्रॉब्लेम आहे याच्या एंट्र्या आहेत, या एंट्र्या करायच्या आहेत. त्यानंतर प्रॉब्लेममध्ये तर रिकन्स्ट्रक्शन अकाउंट किंवा कॅपिटल रिडक्शन अकाउंट विचारलेलं नाही आहे, तरी पण या ठिकाणी करून दिलेलं आहे. जर विचारलं असेल तरच करायचं, नसेल विचारलं तर करायची आवश्यकता नाही आहे.
तर पहा, पहिली जी एंट्री झाली त्या एंट्रीमध्ये रिकन्स्ट्रक्शन अकाउंट क्रेडिट झालेला आहे नऊ लाख रुपयानं, त्यामुळे रिकन्स्ट्रक्शन अकाउंटच्या क्रेडिट साईडला येईल इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट नऊ लाख रुपये. नंतर दुसऱ्या एंट्रीमध्ये रिकन्स्ट्रक्शन अकाउंट क्रेडिट झालं, कॅपिटल रिडक्शन अकाउंट म्हणजेच काय, रिकन्स्ट्रक्शन अकाउंट क्रेडिट झालं पाच लाख रुपयानं, त्यामुळे रिकन्स्ट्रक्शन अकाउंटच्या क्रेडिट साईडला लिहिलं जाईल by preference share capital account पाच लाख रुपये. तिसऱ्या एंट्रीमध्ये परत रिकन्स्ट्रक्शन अकाउंट क्रेडिट झालेलं आहे, त्यामुळे रिकन्स्ट्रक्शन अकाउंटच्या क्रेडिट साईडला लिहिलं जाईल interest due on debentures account सतरा हजार पाचशे रुपये. आणि शेवटची एंट्री आहे, शेवटच्या एंट्रीमध्ये रिकन्स्ट्रक्शन अकाउंट डेबिट झालेलं आहे चौदा लाख सतरा हजार पाचशे रुपयानं आणि त्यामुळे जे जे पदं आलेले आहेत ते सर्व पदं या ठिकाणी रिकन्स्ट्रक्शन अकाउंटच्या डेबिट साईडला नोंदवायचे आहेत. To profit and loss account दोन लाख बावीस हजार पाचशे, गुडविल अकाउंट एक लाख पंचवीस हजार, प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस अकाउंट एक लाख पंचवीस हजार, कॅपिटल रिझर्व अकाउंट नऊ लाख पंचेचाळीस हजार. अशा पद्धतीने रिकन्स्ट्रक्शन अकाउंट तयार करायचा असतो. एंट्र्यावरूनच हा अकाउंट तयार होतो. हा एक लेजर अकाउंट आहे. त्यानंतर शेवटी बॅलन्स शीट तयार करायची असते. हा हा जो खाता आहे रिकन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन अकाउंट, सर्व एंट्र्याचा जो इफेक्ट आहे या अकाउंटला दिल्यानंतर तो आपोआप क्लोज होतो. याची टोटल करायची, डेबिट साईडची क्रेडिट साईडची दोन्ही साईडची टोटल सारखी येईल जर आपण एंट्र्या आणि त्याच्या अमाऊंट जर व्यवस्थित केल्या असतील तर. त्यानंतर शेवटची आपल्याला बॅलन्स शीट तयार करायची असते त्याच कंपनीची, परंतु ही नवीन बॅलन्स शीट आपल्याला आपण म्हणू शकतो. तर पहा, पहिली जी एंट्री आहे त्या एंट्रीमध्ये equity share capital account debit old to equity share capital account new सहा लाख रुपये जी आपण दाखवले होते त्या ठिकाणी हे बॅलन्स शीटमध्ये दाखवायचे असतात. One lakh fifty thousand equity shares of rupees four each fully paid, एक लाख पन्नास हजार गुणिला चार किती होतात सहा लाख रुपये एंट्रीमध्ये सुद्धा दाखवलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या एंट्रीमध्ये पहा, preference share capital account debit to preference share capital account new किती आहे साठ रुपये ठेवायची आहे, त्यामुळे साठ रुपये बॅलन्स शीटमध्ये येईल. या ठिकाणी बारा हजार पाचशे, फक्त डिबेंचरचा रेट जो आहे हा नऊ ऐवजी दहा करायचा आहे, नऊ टक्के होता तो दहा करायचा आहे. Ten percent preference shares of rupees sixty each fully paid, बारा हजार पाचशे गुणिला साठ किती होते सात लाख पन्नास हजार रुपये. त्यानंतर ट्वेल्व पर्सेंट डिबेंचर आहे एक लाख पंचवीस हजार रुपये.
क्रेडिटर्स आहे पाच लाख दहा हजार रुपये. क्रेडिटर्सवर काही माहिती दिलेली नाही आहे. इंटरेस्ट सोडून दिला आहे त्यामुळे तो येणार नाही. इंटरेस्ट ड्यू ऑन डिबेंचर असं पद दिलेलं आहे, परंतु जे डिबेंचर होल्डर्स होते त्यांनी तो जो व्याज आहे तो व्याज सोडून दिलेला आहे, घेतलेला नाही, त्याचा त्याग केला त्यांनी, तो सोडून दिला, जाऊ द्या, सोडून दिला त्यांनी, त्यामुळे तो नवीन बॅलन्स शीटमध्ये येणार नाही. त्यानंतर कॅपिटल रिझर्व्ह अकाउंट हे जे घेतलेलं आहे हे स्कीममधून घेतलेलं आहे. कॅपिटल रिझर्व्ह अकाउंट नऊ लाख पंचेचाळीस हजार हे लॅबिलिटी साईडला दाखवायचं असते आणि त्यामुळे कॅपिटल रिझर्व्ह अकाउंट हे लॅबिलिटी साईडला दाखवावं लागेल नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये. त्यानंतर जे असेट्स आहेत त्या असेटच्या व्हॅल्यूमध्ये काहीही बदल झालेला नाही आहे. जी बॅलन्स शीट दिलेली आहे पहा, गुडविल पूर्णपणे राईट ऑफ केलं त्यामुळे गुडविल नवीन बॅलन्स शीटमध्ये येणार नाही. बिल्डिंग जेवढी आहे तेवढीच राहील कारण बिल्डिंगवर काहीही माहिती दिलेली नाही. Machinery, furniture, vehicle, debtor, stock ही सर्व असेट जशीच्या तशीच राहील, यामध्ये काहीही बदल होणार नाही कारण त्यांच्यावर काहीही ॲडजस्टमेंट, काहीही माहिती दिलेली नाही आहे. फक्त गुडविल येणार नाही नवीन बॅलन्स शीटमध्ये, प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, कारण ती खातेबाद केलेला आहे, खात्यातून काढून टाकलेला आहे. हा जो काही तोटा आहे किंवा ही जी काही नामधारी संपत्ती आहे ती संपत्ती, नामधारी म्हणजे नावापुरती असणारी ही जी काही संपत्ती आहे ती खात्यातून काढून टाकली आहे, म्हणून गुडविल, प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट खात्यातून काढून टाकल्यामुळे ते नवीन बॅलन्स शीटमध्ये येणार नाही. बाकीचे जे पदं आहेत building, machinery, furniture, vehicle, debtors आणि स्टॉक हे जेवढी अमाऊंट होती, कारण यांची अमाऊंट कमी केलेली नाही आहे, कोणत्याच असेटची अमाऊंट कमी केलेली नाही आहे, म्हणून ही जेवढी होती तेवढीच येईल. अशा पद्धतीने बॅलन्स शीटमध्ये सर्व पदं घेतल्यानंतर नवीन बॅलन्स शीटची टोटल करायची आहे. ती टोटल येईल एकोणतीस लाख तीस हजार आणि लॅबिलिटी साईडची सुद्धा तेवढीच यायला पाहिजे, ती सुद्धा येईल एकोणतीस लाख तीस हजार रुपये. तर अशा पद्धतीने हे प्रॉब्लेम आपल्याला सोडवायचं आहे.